नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सहा फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. या पूर्ण लागण म्हशींच्या दावणी मित्रांनो, इकडं पण आणि इकडं पण आणि इकडं पण मित्रांनो. सध्या बाजारामध्ये मित्रांनो दुधाच्या म्हशीपेक्षा लागण म्हशी जास्त येत आहे बाजारामध्ये. इथं तीन महिन्यापासून तर आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी पाहायला भेटतो तुम्हाला. ही बोराशेठ याची दावणी, बोराशेठ, सबीर कुरेशी, इब्रार कुरेशी, इकडं फहीम चौधरी. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तीन तीन लिटर दूध आहे.
पाच महिन्याची लागण आहे, तीन तीन लिटर दूध आहे गाईला. काय सांगायची किंमत?
सांगायची किंमत एक लाख.
एक लाख रुपये का? किती वेताची येईल?
ही चौथ्या वेताला.
आता चौथ्यामध्ये आहे का? शेतकरी का आपण? कुठले आहे तुम्ही?
शिरपूर.
शिरपूरचे आहे का? मोबाईल नंबर आहे का तुमचा?
हा.
नंबर आहे का नंबर? नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस शहात्तर चौऱ्याऐंशी चोपन्न.
नाव काय आपलं?
हा, मोहित वाघ.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना?
मग होऊन जाईल.
कितीपर्यंत होतील फायनलची?
हम्म?
फायनल किती होईल हिची?
देऊन टाकून ऐंशी पर्यंत.
ऐंशीपर्यंत द्यायची आपल्याला. पाच महिन्याची, तीन तीन लिटर दूध चालू आहे. बरं. किती महिने की शेड है?
पाँच महीने की।
पाँच महीने की क्या? क्या ऑफर है?
एक लाख रुपए।
एक लाख रुपए है.
हमारे ने डायरेक्ट डायरेक्ट ये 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 लगाया है मेरे लिए.
ये वाली?
ये तीन महीने की है.
इसकी क्या ऑफर है?
इसके एक लाख बीस हजार.
इसकी एक लाख बीस हजार. कितनी ब्यात की है? कितने ब्यात?
हाँ, दूसरे ब्यात की है.
कितने पैसे लाए तुम आज?
सात.
सात भैंसे क्या? कुछ बिकी गई उसमें से?
पाँच.
पाँच बिक गई या दो ही बची सिर्फ?
हाँ, ले रहा कौन पहले देख लो. ले रहा कि नहीं भैंसा मैं सौदा होने पे छे मगर दे रहा नहीं ना उन्हें.
हो गया क्या सर? हो गया सौदा? देंगे ना, देंगे ना, कर डालो, कर डालो.
हाँ, चल ले, उन्हें अटकाने को देख रहा, अटकाऊ मत.
हम्म हम्म
और भैंसा दे दे. हाँ, यहाँ के पैसे के नहीं जाते. तू भैंसा दे, तू भैंसा दे.
नहीं तो तुझे पूछने बुलाया मैंने.
उन्हें अटकाने को देख रहा, मैं नहीं अटकता.
हाँ, अटकाने की नहीं है, तुझसे पूछने की कही है मैंने.
दे दो भैंसा. मैं भैंसा साहिल के बोल के दे रहा मैं. नहीं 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 नहीं, नहीं, वैसे नहीं.
तेरी मत्ते को बोलने बुलाया.
अरे भाड़ा थोड़ा खर्चा है मेरे को, मेरे को भाड़ा है, खर्चा है. ये भैंस वैसी नहीं है ना. ये करता ये करता ये
भाई, अपना नाम क्या है?
साहिल कुरैशी.
नंबर बोलो तुम्हारा.
बहत्तर चार सौ नब्बे सात सौ तीस चौपन.
ऐसी लगेल भी ला से भेज ला देंगे तुम?
हाँ,
बड़े. कितनी ब्याज की आएगी?
ये दूसरे की है, ये तीसरे की है.
दूसरे तीसरे से है क्या?
सेठ, आज कितने भैंसा लिया आपने?
मैंने आज लिया ग्यारह भैंसा, अब ये तेरह चौदह का सौदा चालू है, दो का, और कम से कम दो गाड़ी यहाँ आज बनाऊंगा मैं.
ग्यारह. चौदह का चालू है क्या? ऐसा है क्या?
हाँ हाँ हाँ.
दो गाड़ी बनाएंगे. तू ऐसे बोल रहा है अल्लाह आसमानी.
अरे नहीं जी, नहीं नहीं नहीं.
हो, किती महिन्याची? तीन महिन्याची. तीन महिन्याची. आणि ही किती महिन्याची?
तीन तीन दोघी तीन तीन महिन्याची.
दोघी तीन तीन महिन्याची आहे का? तर मित्रांनो, मोठ्या मापाच्या म्हशी बघू शकता तुम्ही. पूर्ण बाजारात अशा म्हशी नाही. तीन तीन म्हशी आहे, तीन तीन महिन्याची आहे. काय दूध पण आहे काही ना?
मग तीन तीन लिटर दूध आहे.
किती लिटर आहे? तीन तीन लिटर आहे का? कुठले आहे तुम्ही?
किती दुधाची?
धुळ्याचीच आहे का? मित्रांनो, ही चांदभाई यांची दावण आहे लागण म्हशींची. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला त्या ते त्यांचे भावाचा मुलाचा नंबर देणार आहे मित्रांनो, सोहेल भाई यांचा. तर मित्रांनो, हे तीन महिने, चार महिने, पाच महिने, सात महिने अशा लागण म्हशी मित्रांनो. तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. क्या कीमत है भाई इसकी?
एक दस.
एक दस है क्या? कितने महीने की हो?
साढ़े तीन महीने.
साढ़े तीन महीने की क्या?
हाँ, म्हैसा चिकनी पावडर वाला नहीं है, चिकनी पावडर लगायला है, चमका के लायला वैसा तो है नहीं ना.
तर मित्रांनो, या सर्व एक लाखाच्या वरच्या किमतीच्या म्हशी आहे.
आगे पीछे सरी क्या है?
या सर्व एक लाखाच्या वरच्या किमतीच्या म्हशी मित्रांनो. लागण म्हशी ही साडेतीन महिन्याची आहे. मित्रांनो, ते प्रत्येक म्हशीची किमती वगैरे आपल्याला सांगणार नाही. त्याने एका अंदाज एक म्हशींचा किंमत सांगितलेली. या सर्व मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, मोठ्या मापाच्या.
ही क्या बोलीला सर मैं हिसाब काय?
उचला.
या इकडच्या काही थोड्या कमी रेंजच्या आहे मित्रांनो आणि तिकडच्या एक लाखच्या वरच्या किमतीच्या, एक लाखाच्या किमतीच्या त्या या असतील या साठ सत्तर ऐंशीवाल्या या. मित्रांनो, तुम्हाला जर लागण म्हशी घ्यायच्या असतील तर बिनधास्त धुळे बाजाराला या मित्रांनो. तुम्हाला इथं धुळे बाजारात तीन महिन्यापासून तर आठ महिन्यापर्यंतच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. या सर्व काठियावाड गुजरातकडच्या म्हशी असतात मित्रांनो, शेतकऱ्याजवळून घेतलेल्या. आता सध्या जो शेतकरीचा बाजार आहे मित्रांनो, त्या बाजारामध्ये दुधाच्या म्हशीपेक्षा तुम्हाला जास्त लागण म्हशी पाहायला भेटतील. आणि ज्या दुधाच्या ज्या म्हशी मित्रांनो, मग त्या तुम्हाला जुना मार्केट जे दावणीच्या म्हशी मित्रांनो तिकडं आणि मीना बाजारात पाहायला भेटतील. सध्या पाच लिटरची दुधाची म्हैस मित्रांनो आपल्याला एक लाखाच्या पुढंच पडते. त्यामुळं आता शेतकरी जास्त करून लागण म्हशी घेत आहेत चार पाच महिन्याची. ती तुम्हाला चांगल्या क्वालिटीची म्हैस मित्रांनो तुम्हाला पासष्ट साठ सत्तर हजारात भेटते. तर थोडी चांगल्या क्वालिटीची घेतली मित्रांनो मग तुम्हाला ऐंशी पंच्याऐंशी पंच्याण्णवला भेटते मित्रांनो, जी या जनल्यावर दीड दोन लाखाची विकली जाते. तर आपल्या काही मित्रांच्या कमीच की आम्हाला लागण म्हशी, त्यासाठी तुमच्यासाठी खास करून स्पेशल व्हिडिओ बनवतो मित्रांनो लागण म्हशींचा. त्यांचे सकाळ सकाळमध्ये व्यवहार चालू असतात मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ती किमती वगैरे सांगत नाही, पण खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.